या उपोषणाला तातुजी देशमुख, विजयराव खडसे, अजय भाऊ नरवाडे, प्रशांत पत्तेवार, अरविंद भोयर, देवानंद पाटील, बालाजी वानखेडे आणि गुलाबराव सूर्यवंशी तसेच इतरही जे आहेत जवळजवळ बऱ्याच संघटनांनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. त्या सर्वांचं एक मिनिट मी पुढं गोपीचंद पडळकर, गोपीचंद दोडके पंचायत समिती सदस्य, संतोष आनंदराव जाधव शिवसेनेचे, बबलू राष्ट्रवादीचे बबलू जाधव पाटील, त्याच्यानंतर शेतकरी संघटनेचे आपले वानखेडे, रमेशराव चव्हाण, विजयराव आहेतच, शामराव राजाराम केवटे, त्याच्यानंतर देवानंद पाटील मोरे, अनिल किसनराव माने जिल्हास्तरीय तक्रार निवारण समिती, विजय भुजंगराव नरवाडे खरेदी विक्री संघ, त्यानंतर अजय रामचंद्र सुरेशचंद्र माहेश्वरी माजी जिनप्रेस सदस्य, रंगराव उर्फ बंडू पाटील कदम मरसुळकर, तसेच भारतरत्न आंबेडकर प्रतिष्ठान उमरखेड गायकवाड साहेब, त्याच्यानंतर SR Kamble, त्याच्यानंतर तुमची आधी जतराव शिंदे, प्रेमराव वानखेडे, गोपाल अग्रवाल, सुभाषराव शिंदे, सोनू खतीब, शेख खाजाभाई, राजेश खामनेकर, संतोष सतीश नाईक, गजेंद्र ठाकरे, प्रशांतराव ते आहेत, बळीरामजी मुटकळे जिल्हा उपाध्यक्ष, तसेच रमेशराव मारोतराव वानखेडे जे जे भाजपचे ऊस उत्पादक संघाचे सदस्य आहेत त्यांना सुद्धा ते पटलं नाही, त्यांनी सुद्धा आपल्या उपोषणाला पाठिंबा दिलेला आहे. या सर्वांचे आणि ज्ञात अज्ञात सर्वांनी जे आम्हाला जे सहकार्य केलं या सर्वांचे, पत्रकार बंधूचे, पोलीस कर्मचाऱ्यांनी सगळं सहकार्य केलं, इथंही आम्हाला काही कमी पडू दिलं नाही. आरोग्य खातं डॉक्टर साहेबांनी सुद्धा वेळोवेळी येऊन आमच्या तपासण्या केल्या, त्या सर्वांचं आणि मी सर्व या युनियनच्या वतीने, या सर्व कामगाराच्या वतीने, वसंत साखर कामगार कारखाना बचाव संघर्ष समितीच्या वतीने मी सर्वांचा आभार मानतो आणि आज उपोषण समाप्त झालं असं मी जाहीर.